ज्या क्षणी देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचा जी आर काढला त्याच्या लगेच छगन भुजबळ यांनी एक लांब सडक अशी पत्रकार परिषद घेतली होती, तुम्हाला सुद्धा ती आठवत असेल. त्यामध्ये बोलत असताना भुजबळ असं म्हणाले होते की अगदी तहसीलदारापासून ते जिल्हापर्यंत आणि राज्य पातळीपर्यंत आंदोलनाची आम्ही हाक देतो, आम्ही जोरदार असं आंदोलन करणार. मात्र नंतर दोन दिवसामध्ये अचानक असं काय झालं की छगन भुजबळ यांचं तेव्हापासून ते आजपर्यंत सुद्धा तळ्यात मळ्यात सुरू आहे. आपल्याला आठवत असेल ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, ज्यावेळेस त्यांनी हा जी आर काढला होता, नवी मुंबईमध्ये आंदोलनामध्ये गुलाल उधळला होता, त्यानंतर छगन भुजबळ यांनी अक्षरशः महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला होता. मोठमोठ्या त्यांनी सभा सुद्धा घेतल्या. पण आरक्षणाचा जी आर आता फडणवीस यांनी काढला, थोडीशी नाराजी त्यांनी दाखवली. त्यानंतर कार्यकर्त्यांना उद्देशून तुम्ही आंदोलन करा असं म्हटलं. त्यानंतर हा विषय घेऊन ज्या वेळेस दुसऱ्या दिवशी पत्रकार देवेंद्र फडणवीस यांच्यापाशी गेले तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की मी छगन भुजबळ यांच्याशी बोललेलो आहे आणि छगन भुजबळ यांची कसलेही नाराजी नाही. हे डिक्लेअर कोण करतंय? भुजबळ डिक्लेअर करत नाहीयेत. भुजबळ नाराज आहेत की नाहीत हे डिक्लेअर करतायत देवेंद्र फडणवीस. आणि चमत्कार बघा, लगेच दुसऱ्या दिवशी छगन भुजबळ मीडियासमोर येतात आणि असं सांगतात की मराठा आरक्षणाचा जो जी आर आहे तो फाडू नका, तो जाळू नका आणि कसलंही आंदोलन करू नका. आपण बघूया न्यायालयाच्या मार्फत काय होतं का, कोर्टाच्या मार्फत काय होतं का. मग आता या मधल्या दोन दिवसामध्ये असं काय बरं झालं? कारण आरक्षणाचा जी आर निघाल्यापासून हाके आणि त्यांचे जे सोबती आहेत कोणतरी वाघमारे यांनी अक्षरशः आता धुमाकूळ घातलाय. आता त्यांची भाषा देखील खाली खाली जरी चालली असली तरी देखील त्यांनी जोरदार असा राडा घालायला सुरुवात केली. पण एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळेस जी आर काढला होता त्या क्षणी असणारे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढला असताना असणारे छगन भुजबळ यांच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. जी अवस्था भुजबळांची ती अवस्था पंकजाताई मुंडे यांची. पण भुजबळांचं असं का झालं? भुजबळ यांनी तलवार मॅन का केली? यामागे देखील बरीचशी इंटरेस्टिंग अशी कारण आहेत. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले होते पहिल्यांदा दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि बरोबर दोन हजार सोळाला छगन भुजबळ हे डायरेक्ट तुरुंगामध्ये गेले होते. तुम्हाला तो दिवस आठवत असेल, सोळा मार्च, माझ्या माहितीप्रमाणे चौदा मार्च दोन हजार सोळा ज्या दिवशी ईडीची टीम छगन भुजबळ यांच्या घरी धडकली. छगन भुजबळ यांना उचललं, मुंबईतल्या ईडी कार्यालयामध्ये तब्बल अकरा तास त्यांची चौकशी केली होती आणि अवैध संपत्तीच्या बाबतीमध्ये आणि महाराष्ट्र सदन प्रकरणामध्ये त्यांना अटक केली आणि तब्बल महिना दोन महिने नाही, तब्बल दोन वर्ष ते तुरुंगामध्ये होते. त्यावेळेस या सगळ्यांचा रोख होता तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यावर.
मात्र आता हा विषय काढण्याचं कारण काय, म्हणजे छगन भुजबळ यांच्या मनामध्ये काय भीती आहे का? बघा मित्रांनो, काय आहे ना की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तोपर्यंत ठीक होतं, तोपर्यंत छगन भुजबळ यांनी भरपूर असं आंदोलन केलं, भरपूर मोठमोठ्या सभा सुद्धा घेतल्या. पण आता मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस आहेत आणि जी आर देवेंद्र फडणवीस यांनी काढला, त्यामुळे त्या जी आरची होळी करणं, तो जी आर फाडणं आणि त्या जी आरला घेऊन मैदानामध्ये आंदोलन उभं करणं आणि सरकारची प्रतिमा मलिन करणं हे देवेंद्र फडणवीस यांना बिलकुल आवडणार नाहीये. तुम्ही फरक बघा, शिंदे असताना सरकारमध्ये जे लोक होते पंकजाताई मुंडे आणि छगन भुजबळ यांचा पवित्रा हा भयानक होता, आक्रमक होता. मात्र आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तर सरकारमध्ये असणारे आणि विशेषतः मंत्रिपदावर असणारे छगन भुजबळ आणि पंकजाताई मुंडे या दोघांचाही पवित्रा हा थोडासा शांत आहे. याचं कारण याचं एकच कारण आहे, जे आपल्याकडे आहे ते टिकवून ठेवायचं आहे. कारण हे सुद्धा देवेंद्र फडणवीस हे हिसकावून घेऊ शकतात, कारण फडणवीस यांचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे. आपण घेतलेल्या निर्णयाच्या विरोधामध्ये कोणी जर वाकडं जात असेल, विरोधकाचं ठीक आहे, विरोधक ते वाकड्यात जाणार, मात्र सरकारमध्ये राहून मंत्रिपदावर राहून मंत्रिपद उपभोगून कोणी जर आपण घेतलेल्या निर्णयाला विरोध जर करणार असेल तर साम दाम दंडभेद या सगळ्यांचा वापर करून त्यांना शांत कसं करायचं हे देवेंद्र फडणवीस यांना चांगलं माहिती आहे. आणि हाच परिणाम झाला की छगन भुजबळ यांनी पहिल्यांदा आंदोलनाची हाक दिली आणि बरोबर दुसऱ्या दिवशी फडणवीस यांचा त्यांना फोन जातो आणि भुजबळ यांच्या परस्पर फडणवीसच जाहीर करून टाकतात की भुजबळांचे कसलेही नाराजी राहिलेले नाहीये. आणि लगेच भुजबळ देखील अनाउन्समेंट करतात की जी आर वगैरे काही फाडू नका आणि आपण कोर्टाच्या माध्यमातून जाऊ. आता कोर्टाच्या माध्यमातून जाण्याचा विषय भुजबळ यांनी का काढला? कारण एकीकडे त्यांना हे दाखवून द्यायचं आहे की मी ओबीसींचा अजूनही नेता आहे, मी ओबीसींचं प्रतिनिधित्व करतोय. आणि आपल्याला माहिती असेल काही दिवसापूर्वी हाके यांची एक क्लिप व्हायरल झाली होती. त्या व्हायरल क्लिपमध्ये ते असं म्हणतात की ओबीसींचे लीडरशिप, नेतृत्व हे माळी यांच्याकडून धनगरांकडे चाललंय, त्यामुळं काहींच्या पोटात दुखतंय. काहींच्या म्हणजे इनडायरेक्टली त्यांचं नाव, त्यांचा जो रोख होता अर्थातच तो होता छगन भुजबळ यांच्याकडे. त्यामुळं आता बाकीचे जर इतकं आंदोलन करत असतील, त्यांच्या आंदोलनामध्ये जर गर्दी उसळत असेल तर आपण हा मुद्दा सोडूनच दिला. आपल्याला फक्त मंत्रिपदच पाहिजे, आपल्याला फक्त सत्ता उपभोगायला पाहिजे, हे समाजामध्ये जाऊ नये, हा मेसेज जाऊ नये. त्यामुळं आपण सुद्धा समाजासाठी लढतो हे दाखवण्यासाठी म्हणून ते कोर्टात जात आहे. पण कोर्टामध्ये काय होईल ते होईल, पण फडणवीस यांनी जी आर काढलाय म्हणजे तो जी आर वैध ठरवण्यासाठी फडणवीस देखील मेहनत घेणार, चांगले वकील लावणार. त्यामुळं फडणवीस यांना थेट रस्त्यावर येऊन काउंटर करण्याची धमक छगन भुजबळ यांच्यामध्ये नाही आहे, कारण त्यांना इतिहास त्यांचा चांगला माहिती आहे. त्यामुळे कुठेतरी आपला समाज आपल्याला इंटॅक्ट राहावा, आपण समाजासाठी झटतोय झगडतोय हा मेसेज समाजामध्ये जावा यासाठी म्हणून ते आता कोर्टाची पायरी चढतायत. ज्या क्षणी छगन भुजबळ हे रस्त्यावर उतरून शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीने मोठमोठ्या सभा घेऊन त्यांनी वातावरण ढवळून काढलं होतं, त्या पद्धतीवर ज्या क्षणी भुजबळ करतील त्या क्षणी देवेंद्र फडणवीस कोणते फासे टाकतील हे काही सांगता सुद्धा येणार नाही. त्यामुळे आता बघूया खरंच भुजबळ रस्त्यावर उतरण्याचं धाडस फडणवीस यांच्या समोर करतायत का? आपल्याला काय वाटतं कमेंट नक्की करा. या विश्लेषणाबद्दल तुमचं मत व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.